खाली खाली झोप. खाली झोपव, झोप खाली झोपव.
ए यार काय झालंय? ए
ए अरे ए ए, चा- या का पटकन जा, आपाला बोलून आणजा पटकन जा, घरच्याला सांग.
ए पोरा, ए यार काय झालंय?
ए सवर्णे सवर्णे, ते गाबड कुठे गेलंय? उठलं नाही का अजून?
ते कवा पाठच उठून गेला व्यायाम करायला.
होय यायला म्हणलं झोपलाय अजून.
हा
धरी घालत्या चुलीत. सातपाना बी तुम्हाला तोडून द्यावं लागते ते. अगं घाल की त्या चुलीत, बघते काय तोंडाकडे माझ्या.
Appa, हो appa, appa उठा की.
काय झालं?
पांड्याने फास घेतला तिकडे फॉरेस्टात.
काय म्हणला?
पांड्याने फॉरेस्टात फास घेतला.
ए थांब नीट सांग जरा काय झालं?
काय झालं? काय झालं? काय झालं?
पांड्याने फास घेतला फॉरेस्टात तिकडे.
आता सकाळी
काय केलं?
पांडू!
ए पांड्या, पांड्या, ए पांड्या, पांड्या,
ए, आपा कसं येड्यासारखं करतोय?
काय झालं पांडू?
अरे काय केलं? ए पांड्या, पांड्या उठ, ए सोडू.
काय केलंय ह्याने?
पांड्या, अयो, कडू, अरे काय करायला गेलता नालाय का तू? अरे बाबाची एवढं मनावर घेतात का जखमारीच्या?
Appa रडू नका appa. वहिनी काय appa.
अरे कडू, एकदा तरी आई बाबाचा विचार करायचा होता की नालायक. एवढा टोकाचा निर्णय घ्यायच्या आधी आई बाबाचा विचार करायचा होता की.
आम्ही काय कमी केलं होतं तुला? तो का असा निर्णय घेतला पांडू? आम्ही कुणाकडे बघायचं? अरे तो आहे म्हणतो आम्ही आहे, तो आम्हाला कोणाचा आधार आहे? तो आहे म्हणतो तरी आम्ही जगतो यार. तो अधिकारी हो म्हणून आम्ही माहिली की तू लोकांची धुणं भांडी करतोय तुझ्यासाठी.
दाद्या, का रे तू असं केलं? असं करताना तुला माझं ध्यान नाही कर झालं? ह? अरे तू शिकून लय मोठा अधिकार व्हावं म्हणून आप्पानी माझ्या शाळा सोडली का तर आप्पांना आपल्या दोघांची फी झेपत नव्हती म्हणून मी आणि आईने लोकांच्या घरी धुणं भांडी केली तुझ्यासाठी. आणि तू काय केलं रे दाद्या? का असं केलं रे दादा? तू बोल की, तुला आप्पाच आईचं ध्यान नाही का रे आलं? हा बोल की, का केलं तू असं?
बोलणार आहे दाद्या.
अरे भटपरोटी अधिकारी व्हायचा, नोकरी लागायचा. अरे अजून राहिलेली जमीन विकू आणि आधी नाही होय त्या रामभाऊला इकलीच आहे की जमीन. अरे त्या पैशातनं तर तुझं ऍडमिशन घेतलं होतं. हा हाय असं पैसे नेऊन त्या कॉलेजात भरलं होतं की रे तुझ्या. विसरला का ही गोष्ट तू? आणि मग आता लागला असं येड्यासारखं करायला. अरे आता गेलाय दोन आणि चार मार्कावनं, आज नाही तर उद्या होईलच की. बापाचं बोलणं एवढं मनावर घेतो तू? हा थोडा सुद्धा विचार नाही केला अरे तो.
तो आहे म्हणतो आम्ही खातोय पितोय राहतोय या. आणि तो असं केलं आम्ही काय करायचं मग सांग बरं तुझ्या मनाने, का तो असं केलं? <laughs>
ज्यावेळेस काल मी पुण्यावरून घरी आलो तेव्हा.
लई उशीर केला रे यायला तो.
अरे गाडी उशीर आले, लेट होते ना.
तेव्हापासून वाट बघत होतो तुला, मी बसली होती तिथं.
लय दिवसात ना आलोय बाबा. आप्पा बाहेरच बसल्यात. आप्पा बरं आहे का?
आला का तो? कस काय आला अचानक?
आलो जरा वेळ काढून, म्हणलं सगळ्यांची गाठ घेऊन यावं, आठवण येत होती ना.
म्हणलं आता दोन वर्षात आलाय म्हणल्यावर अधिकारी बिधिकारी होऊन येतो काय की?
नाही आप्पा, माझा प्रयत्न चालू आहे, जरा मेरिट जास्त लागलं त्यामुळे ह्या वेळेस दोन मार्काने गेलो बघा.
तेवढंच सांगा. अरे अजून किती वर्ष सांगशील? हा दोन मार्काने गेलो आणि पाच मार्काने गेलो आणि चार मार्काने गेलो. अरे पाच वर्ष झालं तेवढंच ऐकतोय तुझ्याकडनं. अरे ते संत्या बघ त्यांचा. अरे एकदाच गेला पुण्यात वरीसभर राहून झाला बे अधिकारी, त्याला चार वर्ष झाले आता.
आप्पा माझा जिल्ह्यात पहिला नंबर आलता, माहिती आहे ना तुम्हाला?
तेवढंच सांग, किती दिवस मरस तर सांगतो का आता मी माझा जिल्ह्यात आलता आणि तालुक्यात आलता.
पण माझा प्रयत्न चालू आहे, मी काय गप्प बसलोय का? का पुण्यात जाऊन टाइमपास करतोय? अभ्यासच करतोय ना. कसं दिवस काढतोय, कसं राहतोय, कसं खातोय पितोय, माझी माझ्या जीवाला माहिती या.
आम्ही लय इथं सोन्या चांदीच खात नाही वय सकाळ संध्याकाळ, हाय का नाही? लागला मला सांगायला. बोंबलं थेंडायचं नुसतं तिथं ना, हिथं येऊन सांगायचं एवढं झालं.
हो माझा पांडू आला, वागा आलं बाबू माझं.
आता चालू.
आताच आलं होय. काय होतं त्याच्या मागे लागला आल्या आल्या लिकरू किती दिवसात घरी आलं या, आल्या आल्या विचारपूस करायचं दिलं सोडून त्याला खवाळता आल्या आल्या लागन की आज नाही उद्या कामाला ती. आता नाही लागलं मागल्या वर्षी लागन, यंदा फेल गेलं मग काय झालं, मागल्या वर्षी लागनच की.
होईन की
कवा नाही हा
आपाचं असं असतं बघ, आहे आलं की सारखं किरकिर किरकिर.
तू तर गप आहे तू तर तोंड्या नुसती दाढी वाढवून गावभर हिंडतो.
नाही कवा नाही कवा.
अरे तुला वाटलं होतं दाढी वाढवली म्हणजे लय काम बिम करतोय, त्या नाव्याची उदारी देणं होईना म्हणून दाढी वाढली तुझी. मला लागला शानपणा शिकवायला.
आई कशी तू, बरे का?
हा मी बरी बाळा, तू कस काय बरं आहे का तू?
बरं आहे मी.
दादा तू कधी आलास?
अगं आताच आलो.
कसं आहे तू?
हा बरं आहे, मस्त मजेत. तू?
सांगितलं पण नाही तू येणार आहे म्हणून.
अगं अचानकच तुमच्या सर्वांची आठवण आली ना, दोन वर्ष झालं.
याय जाय सारखं सारखं पैसे लागतात, त्यामुळे म्हणलं नको सारखं सारखं गावाकडे जायला. एकतर पैसे नाही तर पार्ट टाइम जॉब केला तेव्हा जाऊन कुठं थोडंफार पैसे आणलं. तुमच्या सर्वांची आठवण येत होती म्हणून चला म्हणलं गावाकडे जाऊन भेटून यावं. आप्पाचं झालं चालू आले आल्या.
बरा आला.
जाऊ दे, आपाचं तसंच असतं. आपलं तोंडात पाय धू, तुला जेवाय ताजं ताजं गरम गरम करते. लेकरू मिरच खायला खाऊन वाळून गेले. आता चांगलं चांगलं घालते तुला जेवायला.
हा गरमागरम कर काहीतरी आया.
हा, गरम गरम
आण तुझी बॅग इकडे, मी घरात ठेवते.
हा
ये लवकर हं.
हा
गरम गरम गाला खायला चांगलं गरम चांगलं चुंगलं.
जा हात पाय धुवून घ्या.
यायला
मला त्याच्याशिवाय काय आलंच नाही सारखं.
ते पाच मार्कावनं गेला आणि दोन मार्कावनं गेला. ह्याचं चार वर्ष झालं नुसतं तेवढंच ऐकतोय.
आहे वाडभर पटकीने जेवायला भूक लागली.
बरोबर. आता काय करते मी, ताट वाढते तर तू शेंगा खा, मी शेंगा भाजल्या त्या.
अरे वा, वाळ्या शेंगात का?
मी ताट करते जेवायला. ए पोरी, तर तांबे पण देतात.
होय गाय, हे appa असं येड्यावानी का करतात ग?
हा.
हा म्हणजे आले की लागे माझ्यावर डोसायला लागलं.
अरे मग असंच असतं, कामाधंद्याला लागूस तर चार पैसे मिळूस तर चिडचिड होत असते.
कशाची चिडचिड? पोरग इतक्या दिवसात ना त्याच काय कोड कौतिकच नाही.
अरे त्यांना लय माया आहे, तेवढं पुरतं तुला खवायत्यात. लय माया आहे मग कामाला लागायसाठी ना. असंच म- बापाची माया अशीच असते खवळायसाठी तुला. आणि चांगलं रांकी लागावं, चांगलं हो. बापाला कोणत्या वाटतं का माझं पोरगं असं तसं राहावं, चांगलंच व्हावं वाटतं का नाही, म्हणून खवळत्या.
मग चांगलं बोलावं पोराला.
बोलते ना की आता खवळ गडीभर चांगलं बोलते ना तुला. बापालाच माया आली यार, सगळ्याला विचारपूस करत्यात.
अरे दाद्या, नको तू जास्त मनावर लागून घेऊ रे आप्पाचं बोलणं. आप्पांना कसं वाटतं माहितीये का, तू लय मोठा अधिकारी व्हावं आणि हे जे आपल्या घरातलं दुष्काळ आहे ना ते लवकर एकदाच संपवावं असं वाटतं र आप्पांना. तू नको जास्त मनावर घेऊ, हाय ना गाई?
मग काय तर.
एवढं प्रेमाने बनवून दिलंय आहे तो आपण घास काय गोड लागा नाही बघ. appa लय बोललं बघ मला आय आले आले.
जाऊ दिले नको म्हणा घेऊ आपाचं. आपाचा स्वभाव तसा आहे.
मला जेवायलाच नको अगं आय,
अरे तेवढं दोन घास खा नको र, उपाशी उठ जेव र.
नको मला.
माझ्या मनाला येळभर लागण येळभर करणार नाही तू उपाशी गेला म्हणून.
जातो मी मायऱ्याची ते योग्याची गाडी घेतो, मला सकाळ लवकर जायचंय पुण्याला.
अरे आल्यासारखं राखी चार आठ दिवस.
नाही आहे, मला राहून नाही जमणार. कशाच राहायला भेटतंय चार आणि आठ दिवस. चार आठ दिवस राहिलो तर आप्पाचं बोलणं ऐकून ऐकून मरायची येईल माझ्यावर. त्यापेक्षा गेलेलं बरं आहे, मला जावंच लागल. माझा तिकडं अभ्यास बुडतो या, आणि अभ्यास करून नाही भरती झालो, नाही कामाला लागलो तर आप्पाचं स्वप्न अधुरं राहील आणि appa मला पार कच्च खाऊन टाकतात. गाड्या पाणी गाड्या मला जेवायलाच नको. मायऱ्याची आणि योग्याची गाठ घेऊन येतो. लय दिवस झाला त्यांना पण भेटणं होत नाही. येतो लगेच माघारी.
लवकर ये दादा माघारी जाऊन.
लय उशीर जाऊ नका, लवकर लगेच ये माघारी.
काय सवर्ण झाली का भांडी?
घासते की जा होते ते आला की
आला का नाही पांडू? होय, झाला का अधिकारी?
कवा नाही कवा होईनच की अधिकारी. या वर्षी नाही झाला तर मागल्या वर्षी होईन,
होय, पाच वर्ष झालं एवढंच ऐकते या.
आज नाही उद्या होईनच की अधिकारी.
यो, पांडुरंग आले, पांडुरंग तेव्हा आला.
आता ओ पी एस I आले का? हे आले गावाला पाय लागलं. या <laughs> या या बसा.
या. बसा.
तहसीलदार साहेब बसा. <laughs>
ए, आधी पी एस I व्हायची आत, मग तहसीलदार.
त्याला
या.
आला का तुम्ही तरी टिंगल नका का करू का माझे.
मी काय म्हणतो पांड्या, आपल्या ग्रामपंचायतीला कोतवालाची जागा रिकामी आहे, बरं तो फॉर्म तिथं तरी पास होतील कडू तू.
तेवढ्यात लावून लेवलचा राहिला आता हे.
अरे कडून नो लका, तुम्ही माझ्या जीवाभावाचे मित्र लहानपणीचे, तुम्ही तरी लका टिंगल्या करू नका माझ्या.
आ, टिंगल कुठे आहे का पांडाला का त्या आपण दोन एकर इकलीला तुझ्या पायात राहिलेली काय लावतो का आता? करायचं हिथंच काम.
लका दोन वर्षातनं तुम्हाला भेटायला आलो या, म्हणलं घरच्यांना तर आनंद होईल मला बघून. घरचे तर आले आले माझ्यावर डोसाळे, आप्पाच खवळायला लागलं मला. वरनं ते शेजा पाजारी काय पण म्हणायला लागले. म्हणलं चला मित्रांची गाठ घेऊन यावं, आणि इथं आला की तुम्ही.
काय की दोन मार्काने गेलो आणि पाच मार्काने गेलो आणि चार मार्काने गेलो.
आला का नाही पांडू?
आला की.
होय, झाला का अधिकारी?
आपल्या ग्रामपंचायतीला कोतवालाची जागा रिकामी आहे, बरं तो फॉर्म तिथं तरी पास होशील कडू तू. पाच वर्ष पाच वर्ष झाली नेमकं काय करतो ते सांगडे. दोन दोन वर्ष गावाकडे येत नाही तू. काय करतोस तू तिथं?
राहिल्या काय नाही जातो का आपल्याला? काय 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 करतोय हिंडतोय होमलो जाऊन.
त्याच्या अधिकारी व्हायच्या जीवाची बहीण तशीच बहीण तशीच बसली घरामध्ये. कडूचं लग्न तिचं लग्न होईना गेलंय.
आला का आला का नाही पांडू? होय, झाला का अधिकारी? झाला का अधिकारी?
आपल्या ग्रामपंचायत ग्रामपंचायत कोतवालची जागा रिकामी आहे.
का केलं का तू असं का? अरे ही भाव तुझा का साऱ्या जगाला पुरून उरणला का पांड्याला का? मला का करायच्या आधी विचार तरी करायचा असतो का पांड्या.
अरे हाड हाडकूट झाले अरे काम करून करून आमची. अरे जख मारीत गेली ती जमीन, अजून एक तू दोन चार एकर राहिली तेवढी, पण असलं का पुन्हा ध्यानात आणायचं नाही. तुला आता सांगतोय पांडे.
काय करू मग आपण?
काय सुद्धा करू नको तू. हो घेत नाही अजिबात नाही, पुण्याला नाही, काय कुठं जायचं नाही. माझ्याला तो इथं राहायचं माझ्या बशी.
नाही
काय अधिकारी नाही व्हायचं आणि काय नाही व्हायचं.
काय appa, काय करू मग मी सांगा तुम्ही ना. माझ्या शिक्षणासाठी काय नाही केलं तुम्ही सगळ्यांनी? आ आईने स्वतःच दागिनं गहाण ठेवलं, बहिणीनं तिचं शिक्षण थांबवलं, तुम्ही जमीन गहाण ठेवून माझ्या शिक्षणाला पैसा पुरवला appa. गेले पाच वर्ष झालं मी माझा प्रयत्न करतोय पण त्याला यश भेटत नाही. मी काय करू appa? लय प्रयत्न केलं मी तुमचं स्वप्न पूर्ण करायचं. हा नव्वद पंच्याण्णव टक्के एवढी मार्क पाडतो मी appa, पण एका एका मार्कावरून जातो मी. मग एवढं सगळं करून जर मी तुमच्या खुशीसाठी काहीच करू शकत नसलो तर माझा ह्या दुनियात जगून काय उपयोग आहे appa? म्हणून मी या शेवटच्या टोकाचा निर्णय घेतला.
आता पतोरचं आयुष्य कवा मान खाली घातले नाही पांड्या, पण तुझ्या ह्या निर्णयामुळे मला आता इथून पुढचं आयुष्य मान खाली घालून जगावं लागेल पांड्या. आणि आणि जगू तरी कुणासाठी आणि का जगू?
मला माफ करा appa.
माझी जगायची इच्छा संपली पांड्या, माझी जगायची इच्छा संपली.